सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता पूर्णाई प्रताप हे घराच्या दरवाजात उभे राहून सायली येण्याची वाटच बघत असतात. तर पूर्णाई विमलला म्हणते की अगं विमल, तबकाची तयारी झाली की नाही? हसतच विमल म्हणते की हो, करते लगेच, आणि पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा झाला आहे. तेव्हा पूर्णाई खूप खुश होते. त्यानंतर आता पूर्णाई अस्मिताला म्हणते की अस्मिता, नुसती बसून राहू नकोस, विमलला मदत कर जा आणि प्रिया त्या उशा वगैरे व्यवस्थित लावून ठेव. ते ऐकून आता प्रिया आणि अस्मिता पूर्णाईकडे बघतात. पूर्णाई म्हणते की अगं सायली आली तर घर कसं प्रसन्न वाटलं पाहिजे. तेव्हा वाकडे तोंड करून आता प्रिया आणि अस्मिता कामाला लागतात. प्रिया विचार करते की सायली जिवंत घरी येणार आहे तेव्हा हत्तीवरून साखर वाटा नाहीतर पुरणपोळी बनवा. तेवढ्यात रविराज हा बाहेर बघतो तर अर्जुन अश्विन सायलीला घेऊन आलेले असतात. हळूच रविराज म्हणतो की पूर्णाई सायली आली. तेव्हा पूर्णाई बाहेर बघते आणि सायलीला बघताच पूर्णाई म्हणते की अगं बाई या लवकर. तेव्हा आता विमल, कल्पना सगळेजण औक्षणाचे ताट घेऊन आता सायलीकडे धाव घेतात. प्रेमाने अश्विन अर्जुन आता सायलीला घेऊन दरवाजात आलेले असतात. समोर येत कल्पना म्हणते की सायली बरी आहेस ना बाळा? तर सायली म्हणते की हो आई. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की सायली चल, आणि सायली आतमध्ये येऊ लागते. तेवढ्यात पूर्णाई म्हणते की थांब सायली. तेव्हा आता सायली सगट सगळेजण पूर्णाईकडे बघतात. तेव्हा आता अस्मिता म्हणते की आता काय झालं? तर पूर्णाई म्हणते की मला माझ्या नात सुनेची दृष्ट काढायची. आणि लगेचच पूर्णाई म्हणते की विमल ते तबक इकडे दे, आणि ते तबक हातात घे दबंग स्टाईलने पूर्णाई आता सायलीची दृष्ट काढते. तेव्हा आता सायली ही फक्त पूर्णाईकडे बघतच राहते. आणि त्यानंतर दबंग स्टाईलने औक्षणाचे ताट आता सायलीला ओवाळून सायलीची दृष्ट काढताच आता प्रताप म्हणतो की सायली पुन्हा असं करून आमच्या जीवाला घोर लावू नकोस बरं का. त्यानंतर आता पूर्णाई म्हणते की मी सुद्धा सायली तुला निक्षून सांगते की अशा या कारणासाठी आता तू बाहेर नाही पडायचं सायली, सायली मला ते सहन होणार नाही. तेव्हा आता सगळेजण सायलीला घेऊन आतमध्ये येतात. इकडे आता महिपत तोलाचिंब झालेला असतो आणि ते सगळं बघून आता नागराज म्हणतो की महिपत तू तर याला जीव मारलंस. त्यानंतर आता नागराज म्हणतो की महिपत हे तर आपल्या अंगाशी नाही येणार ना. तर महिपत म्हणतो की महिपत कधी आपल्या अंगाशी येऊ देत नाही. आणि महिपत पुन्हा समोरच्या त्याच्या माणसाला बोलावतो आणि म्हणतो की ए बघतोस का याला उचल, आणि याच्यासोबत जे दोन माणसे होती ना त्याला सुद्धा माझा निरोप दे की बंगल्यावरती तुम्हाला बक्षीस घ्यायला बोलावलंय म्हणून निरोप दे त्यांना, चल निघ असे म्हणताच तो माणूस त्या माणसाला फरफटत ओटत आतमध्ये घेऊन जातो. त्यानंतर आता सगळेजण सायली समोर बसतात. तर प्रताप इकडे म्हणतो की सायली बाळा आता बरं वाटतंय ना तुला? सायली म्हणते की हो बाबा मी बरी आहे, फक्त कानाच्या पाठीमागे थोडे दुखतंय. तेवढ्यात आता विमल ही सायलीला चहा देऊ लागते. तर अश्विन म्हणतो की एक मिनिट, सायली वहिनीचं काही दिवस पथ्य आहे बरं का, आणि सायली वहिनीला चहा अलाउड नाहीये. ते ऐकून आता अर्जुन म्हणतो की एक मिनिट अर्जुन, सायलीला काय खायचं काय नाही याची सगळी तू लिस्ट दे आणि सायलीकडे बघत ती लिस्ट फॉलो होतो की नाही हे मी पर्सनली बघेल असे अर्जुन बोलतो. तेवढ्या चैतन्य म्हणतो की अरे मग हा चहा वाया जाणार का? नाही नाही, मला काही पथ्य नाही, मी घेतो तो चहा, असे म्हणत चैतन्य आता विमलकडून तो चहा घेत पिऊ लागतो. ते बघून आता सगळेजण खुश होतात. तर पूर्णाई म्हणते की आज बऱ्याच दिवसांनी सगळ्यांच्या चेहऱ्यावरती असा आनंद बघायला मिळतोय, नाही तर माझ्या डोळ्यातलं पाणी थांबलं नसतं. तेव्हा आता ते ऐकून सायली म्हणते की पूर्णाई मला माफ करा. कल्पना म्हणते की सायली अगं तू नव्हती ना घरामध्ये, त्यामुळे प्रतिमाचा जीव खूप खालीवर होत होता. त्यानंतर आता लगेचच कल्पना म्हणते की सायली तुझं आणि प्रतिमाचं काहीतरी मागच्या जन्माचं नातं असणार आहे बरं का. तर आता अस्मिता बोलू लागते तेव्हा कल्पना म्हणते की अगं अस्मिता थांब ना, मला बोलू दे की जरा. कल्पना म्हणते की कारण बघ ना, प्रतिमा हॉस्पिटलमध्ये आली आणि तू लगेच शुद्धीवर आली, असे म्हणता क्षणी आता प्रतिमा ही सायली समोर येते आणि प्रेमाने सायलीकडे बघत प्रतिमा ही पुन्हा आता सायलीच्या डोक्यावरून हात फिरवते. तर सगळ्यांना खूप हायसे वाटलेले असते. तेव्हा आता लगेचच कल्पना म्हणते की प्रतिमा हॉस्पिटलमध्ये सांगण्याचा तू काहीतरी प्रयत्न करत होती, ते काय होतं ते सांग ना आता. तेव्हा आता कुसुम म्हणते की हो हो. कुसुम म्हणते की तुम्ही सायली रक्त असं काहीतरी सांगत होतात. ते ऐकून प्रियाची घाबरगुंडी उडते. तर आता इकडे पूर्णाई म्हणते की म्हणजे प्रतिमा कशाबद्दल सांगत होती? तेव्हा आता कुसुम म्हणते की अहो मी आणि आता प्रतिमाताई यांची खूप जुनी ओळख निघाली. त्याचं काय आहे, कुसुम म्हणते की गणपतीच्या दरम्यान जेव्हा मी सायलीला बघायला हॉस्पिटलमध्ये आले होते ना, तेव्हा आम्ही भेटलो होतो असे सांगत आता कुसुम घडलेली ती सगळी हकीकत पूर्णाईला सांगू लागते. आणि आता कुसुम सायलीला ज्यावेळेस रिक्षातून भेटण्यासाठी जात होती तेव्हा प्रतिमा रिक्षाच्या पुढे येऊन प्रतिमा कशी रिक्षाला धडकली आणि खाली पडली, प्रतिमाच्या हाताला कसे खरचटले हे आता सगळं कुसुम आता पूर्णाईला सांगते. आणि आपण प्रतिमाला कसे हॉस्पिटलमध्ये आणले आणि इकडे सायलीला कसे बघायला आलो आणि त्यानंतर मात्र कविताताई कुठू कुठे निघून गेल्या ते कळलंच नाही, हे आता कुसुम पूर्णाईला सांगते. तेव्हा आता हातवारे करून पुन्हा सायलीकडे बघत खुणावून प्रतिमा आता सांगू लागते. तेव्हा आता कुसुम म्हणते की तुम्ही सायली नाही कळत. तेव्हा आता सायली म्हणते की मला तुम्ही भेटला होता. तर आता प्रतिमा मान हलवते आणि हो म्हणते. तेव्हा आता पूर्णाई सगट सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तेव्हा ते ऐकून आता सायली म्हणते की म्हणजे तुम्ही मला रक्त दिलं का? तर प्रतिमा हो म्हणते. तेव्हा आता सगळ्यांना तिसरा मोठा धक्का बसलेला असतो. प्रताप म्हणतो की ज्या अनोळखी बाईने सायलीला रक्त दिलं होतं ती अनोळखी बाई म्हणजे तू होतीस का प्रतिमा? तर आता प्रतिमा ही खाली बघते आणि म्हणते की हो. तेव्हा अश्विन म्हणतो की पण वहिनीचा ओ निगेटिव्ह ग्रुप तर खूप निगे रिअर आहे आणि तुमच्या दोघींचा तरीही ब्लड ग्रुप मॅच झाला ही तर कमालच आहे असे अश्विन बोलताच प्रियाची फाटलेली असते आणि प्रियाचा चेहरा घामाघूम होऊन घाबराघुबरा झालेला असतो. तेवढ्यात कुसुम म्हणते की हो ना, त्या दिवशी प्रतिमा आत्या माझ्यासमोर येतात काय, त्यांचा अपघात माझ्या रिक्षाला होतो काय, त्यांना मी हॉस्पिटलमध्ये घेऊन येते काय, आणि हा केवढा योगायोग आहे. आणि आता आपण साया हॉस्पिटलमध्ये होतो ते सगळं आता सायली आठवू लागते. इकडे आता अर्जुन म्हणतो की आत्या, आम्ही तुला किती शोधण्याचा प्रयत्न केला. अर्जुन म्हणतो की यव्हा ना त्यावेळेस हॉस्पिटलमधून निघायची आत्या, तू जर घाई केली नसती तर त्याच वेळेस आपली भेट झाली असती. पूर्णाई म्हणते की यावेळेस बाप्पानेच तिला आपल्या घरी पाठवलं, कारण तिच्या तिची या घराशी नाळ जोडली गेली. तेव्हा आता ते ऐकून प्रिया विचार करते की या घराशी नाही तर प्रतिमाची या सायलीशी नाळ जोडली गेली. या दोघींचा ब्लड ग्रुप एक होता. हा प्रश्न जर या सगळ्यांना पडला तर मी आता मेलेच समजा, असा आता प्रिया विचार करते. प्रताप म्हणतो की पण पूर्णाई बाप्पाची आपल्यावरती कृपा आहे, कारण यावेळेस सुद्धा सायली खणखणीत बरी होऊन परत आली. तर आता कल्पना, पूर्णाई सगळेजण खुश होऊन हसू लागतात. तर आता कुसुम डोळे झाकते. तेवढ्यात विचार करत रविराज म्हणतो की पण एक कळत नाही, सायलीवरून पडली कशी. तेव्हा आता ते ऐकून सायली विचार करते की मी आता जर प्रियाचं नाव घेतलं तर रविराज काकांना आता खूप वाईट वाटेल आणि घरातलं वातावरण सुद्धा बिघडेल. तेव्हा आता प्रियाकडे बघत सायली विचार करते की आता या प्रियाला धडा तर शिकवायलाच हवा. तेवढ्यात प्रिया म्हणते की बाबा, अपघात कसा झाला हे महत्त्वाचं नाही, पण सायली बरी होऊन आली ना हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. आणि असे प्रश्न तुम्ही तिला का विचारतात, सायली आता दमली असेल ना. तेव्हा आता कल्पना म्हणते की हो सायली बाळा, तू दमली असेल, जा आता आराम कर. तेवढ्यात सायलीचे लक्ष कुसुमकडे जाते आणि कुसुम रडू लागते. तेव्हा आता सायली म्हणते की कुसुमताई काय झालं, तर कल्पना आता कुसुमला समजावू लागते. कल्पना म्हणते की कुसुमताई तुम्ही काही काळजी करू नका, आमचा हा अर्जुन आहे ना तो सायलीला कधीच काही होऊ देणार नाही. कल्पना म्हणते की जेव्हा सायली शुद्धीवर नव्हती ना तेव्हा त्याने अख्खं हॉस्पिटल गजबजून टाकलं होतं. कल्पना म्हणते की त्याचं सायलीवरती किती प्रेम आहे हे तर तुम्ही बघताय ना. तर क कुसुम म्हणते की हो. त्यानंतर आता कुसुम म्हणते की खरं आहे तुमचं. आणि आता प्रेमाने कुसुम आता सायलीला आपल्या जवळ घेते. आणि आता कुसुम ही कल्पनाला म्हणते की खरंच अर्जुन सर खूप काळजी घेतात सायलीची आणि मी निघते आता, असे म्हणत प्रतिमाचा निरोप घेऊन कुसुम आता सुभेदारांच्या घरून जाते. इकडे आता अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये एक कॉटवर बसलेला असतो. तेवढ्यात आता सायली अर्जुनच्या फायली सगळ्या काही व्यवस्थित ठेवू लागते. तर आता सायलीकडून अर्जुनच्या फाईल खाली पडतात. तेव्हा उठून पुढे येत अर्जुन म्हणतो की काय करताय मी सायली, तुम्ही राहू द्या. तर सायली म्हणते नाही नाही मी ठेवते ना व्यवस्थित. अर्जुन म्हणतो की मी सायली आता काही नाही, तुम्ही फक्त आराम करायचा. तर आता सायली म्हणते की अहो हा तर आरामच आहे ना. तर आता अर्जुन म्हणतो की असं नाही, आराम म्हणजे म्हणजे फक्त आराम, तुम्ही कॉटवरती झोपून राहायचं नाही तर मी तुमची कंप्लेंट अश्विनकडे करेल बरं का. तर सायली अवाक होते.
त्यानंतर आता नाविलाजाने सायली ही कॉटवर बसते आणि आता सायली तिचा मोबाईल बघू लागते, पण सायलीला काही बे करमत नसतं आणि तिला बेचैन होत असतं. तेव्हा पटकन आता शेजारचीच कंबल सायली नीट करू लागते. तर अर्जुन पुन्हा सायलीला म्हणतो की नाही नाही, आराम म्हणजे फक्त आराम. सायली म्हणते की हा आरामच आहे ना सर, कुठं काय जड काम करते? तर अर्जुन म्हणतो अजिबात नाही. अर्जुन म्हणतो की मी सायली, तुम्ही फक्त आराम म्हणजे आरामच करायचा आणि पाणीसुद्धा आणायला उठायचं नाही, मीसुद्धा पाणी आणील. तेव्हा सायली म्हणते की पाणीसुद्धा नाही आणायचं? तर अर्जुन म्हणतो अजिबात नाही आणि मी पाणी आणतो असे म्हणत अर्जुन आता निघून जातो.
सगळ्याच माणसांशी असंच प्रेमाने वागता
सायली म्हणते की अर्जुन सर माझ्यासोबत किती प्रेमाने बोलतात आणि जितके ते प्रेमाने बोलता बोलतात तितके प्रेमाने वागतात देखील.
आणि त्याच माणसांना प्रियामुळे त्रास.
त्यानंतर आता सायली विचार करते की प्रिया, मी तुला एवढं सहजासहजी माफ करणार नाही आणि त्याचा मी तुला चांगलाच धडा शिकवणार आहे. इकडे आता प्रिया ही किचन शेजारी येऊन नागराजला फोन लावते आणि म्हणते की नागराज काका, तुम्ही तर माझ्याशी काही बोलूच नका. तुम्ही अहो त्या अर्ध्या मेंदूच्या बाईला तुम्हाला मारता आलं नाही आणि ती सायलीसुद्धा बरी होऊन घरी आली. तेवढ्यात अर्जुन वरून आता पाणी आणण्यासाठी खाली येऊ लागतो आणि अर्जुन प्रियाचे बोलणे ऐकतो. तेव्हा आता प्रिया देखील अर्जुनकडे बघते आणि प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब अर्जुन हा खाली येत काही न बोलता प्रियासमोरून किचनमध्ये निघून जातो. तर तेवढ्यात प्रिया अर्जुनकडे बघत फोनवर म्हणते की हो हो, सायलीची तब्येत आता बरी आहे आणि मी करू तुम्हाला फोन नंतर, ठेवते बरं का मी, चालेल चालेल असे म्हणत आता प्रिया फोन ठेवते. तर अर्जुन पाणी घेऊन तेथून जाऊ लागतो. तेवढ्यात फोन ठेवत प्रिया आता अर्जुन समोर येते आणि म्हणते की अरे अर्जुन, मी आश्रमातील काकूंशी बोलत होते आणि सगळ्यांना हाच प्रश्न पडला की सायली जिन्यावरून पडली कशी, तुला तिने काही सांगितलं का की काही बोलली का ती तुला? तेव्हा अर्जुन म्हणतो की कशावरून? तर प्रिया म्हणते की ती जिन्यावरून कशी पडली ते. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की अजून तरी आमचं या विषयावर बोलणं झालं नाही. तेव्हा आता प्रिया विचार करते की सायलीने अजून याला काही सांगितलं नाही वाटतं आणि बरंच आहे ते. तेव्हा आता प्रिया अर्जुनला धरत म्हणते की अर्जुन, पण सायली पडली याचा एवढा धक्का तुला का बसलाय? तुझं तर सायलीवरती प्रेम नाही ना? प्रिया म्हणते की सायली पडली तर तू तिला लगेच उचलून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि मामींनी तिथे तू सायलीसाठी हॉस्पिटल गजून सो गजबजून सोडलं हे देखील सांगितलं, याचा काय अर्थ आहे अर्जुन? तेव्हा आता प्रिया म्हणते की सायलीवरती तुला प्रेम बीम झालं की काय अर्जुन? तेव्हा अर्जुन मोठे डोळे करून प्रियाकडे बघतो. इकडे आता रात्री ही सायली पुन्हा प्रियाकडे येते आणि बोट करत प्रियाला म्हणते की प्रिया, तू एखाद्या माणसाच्या जीवाशी सुद्धा खेळू शकते हे आता मला चांगलंच समजलंय. बोट करत सायली म्हणते की पण प्रिया, तू एक गोष्ट लक्षात ठेव, सायली म्हणते की पण प्रिया, आता मी तुला सोडणार नाही आणि आता मी तुला तुझ्यासोबत त्याच भाषेत बोलणार आणि त्याच भाषेत वागणार, असे म्हणत जोराने आता सायली ही प्रियाला ढकलून देते. तर आता प्रियाचा तोल जाऊन प्रिया ही खाली पडू लागते आणि आता प्रिया ही सायलीला तिने जसं पाडलं होतं तशीच सायली तिची अवस्था करून सायली आता प्रियाला कशी जिन्यावरून खाली पाडते. आणि आता प्रतिमा ही दुसरी तिसरी कोणी नसून आता ती सायलीची आईच असल्याचे कसे सिद्ध होते. आणि आता पूर्णाई, रविराज हे आता प्रतिमा आणि सायलीचे सत्य कसे आता समोर आणतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.